बालविवाह मुक्त भारत करण्यासाठी जस्ट राईट फॉर चिल्ड्रन हे खूप मोठे संघटन मुलांच्या हक्कासाठी आणि प्रामुख्यानं बालविवाह मुक्त भारत करण्यासाठी काम करत आहे. या संघटनेचा एक भाग म्हणून धुळे जिल्ह्यात सप्तशृंगी बहुउद्देशीय महिला संस्था देखील कार्यरत आहे. भारतातील 26 राज्यात 418 जिल्ह्यांमध्ये हे संघटन काम करत असून 2030 पर्यंत बालविवाह मुक्त भारत करण्याचा संकल्प या संघटनेनं केलाय. यामुळे जिल्ह्यात होणाऱ्या बालविवाहाविषयी माहिती द्यावी असं आवाहन सप्तशृंगी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा मीना भोसले यांनी पत्रकार परिषदेदरम्यान केलंय.
आहे की आपल्याला संपूर्ण भारताला चाइल्ड मॅरेज फ्री करायचं आहे, म्हणजे बालविवाहमुक्त भारत करायचं आहे आणि ते अभियान आपण राबवत आहोत, कारण आपल्याला 2030 पर्यंत संपूर्ण भारत हा चाइल्ड मॅरेज फ्री करायचा आहे. तर हा मुद्दा सोबत घेऊन आजची पत्रकार परिषद जी आहे ती आपण आयोजित केलेली आहे. तर जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रन ही संपूर्ण भारतात काम करणारी एक संघटना आहे. त्या संघटनेमध्ये एकूण 26 राज्यात काम चालू आहे आणि 418 जिल्हे आहेत आणि 418 जिल्ह्यांमध्ये आपला धुळे जिल्हा आहे आणि धुळे जिल्ह्याचे प्रतिनिधी म्हणून सप्तशृंगी बहुउद्देशीय महिला संस्था ही जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रन या संघटनेसाठी काम करते. तर संपूर्ण भारतात 27 नोव्हेंबर हा दिवस बालविवाहमुक्त दिवस म्हणून साजरा केला. त्याच्यात सरकारी यंत्रणा, शासकीय यंत्रणेने पण हा साजरा केला. महिला बाल विकास मंत्रालयाने सुरू केलेल्या या मोहिमेची सुरुवात जस्ट राईटने करून दिलेली आहे. म्हणजे आज आपण बघतो की 18 नोव्हेंबरला एवढे पूर्ण भारतभर खूप कार्यक्रम झाले, सर्व डिपार्टमेंट सहभागी झाले, पण याची खरी सुरुवात जर केली असेल तर जस्ट राईट फॉर चिल्ड्रन यांनी केलेली आहे. आणि त्याचा पाठपुरावा करत करत भारत सरकारने 27 नोव्हेंबर हा दिवस बालविवाह मुक्त दिवस असा डिक्लेअर केलेला आहे आणि तो आपल्या धुळ्यात पण काल साजरा करण्यात आलेला आहे. आता तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल की धुळ्यामध्ये बालविवाह शून्य करण्याची काय गरज आहे किंवा भारताला चाइल्ड मॅरेज फ्री का करायचंय? कारण एखाद्या मुलाचा किंवा एखाद्या मुलीचा बालविवाह होतो तेव्हा बालविवाह होताना सर्वात मोठं त्याचं शारीरिक, मानसिक जे आहे नुकसान होतं. म्हणजे थोडक्यात बघा, 18 वर्षाच्या आतील कोणत्याही मुलीचं लग्न झालं तर साहजिकच तो बलात्कारच म्हटला जाईल ना, कारण तिचं लैंगिक शोषण सुरू झालं वयाच्या आधी, तर तो एक गुन्हा झाला. त्या मुलीचं इतक्या कमी वयामध्ये लग्न झालं, तिचं लैंगिक शोषण झालं, पुढे तिच्यावर जबाबदारी आल्यानंतर ती म्हणजे सर्व आजारांच्या, वेगवेगळ्या आजारांची बळी पडू शकते. सर्वात महत्त्वाचं, बालविवाह झाला तिथल्या तिथे शिक्षण थांबून जातं, पुढे शिक्षण होत नाही. मग शिक्षण नाही म्हणून पुढे त्यांना नोकरी किंवा इतर गोष्टींना अडथळा येतो. अशा पद्धतीने सर्व आपण जर विचार केला तर बालविवाह हा राष्ट्रविकासातला सर्वात मोठा अडथळा आहे. कारण आरोग्य धोक्यात आलं, शिक्षण संपून गेलं, नंतर हे तर आहे. अजून परत बालविवाहाचं मूळ काय आहे? गरिबी. एखाद्या आईवडिलांची आर्थिक परिस्थिती नसते आणि मग साहजिक ते काय करतात, मुलीचं कमी वयात लग्न करून टाकतात. दुसरं, ऊस तोडीला गेले किंवा स्थलांतरित झाले, कोणत्या कोणत्या महिला बालविकासचा एक व्यक्ती, ग्रामसेवक, तलाठी, अशी पूर्ण टीम, चाइल्ड लाईन, अशी पूर्ण एक टीम असते, तेव्हा बालविवाह थांबवायला जातो. आणि कायदेशीर बाबीमध्ये शासन सर्व आपल्यासोबतच असतं. म्हणून शासन जागृत आहे, शासन मदत करतं. आणि शासनाने मदत केली नसती तर बालविवाह थांबवण्यासारखा कठीण जो प्रकार आहे तो आम्ही सक्सेसफुल करू शकलो नसतो ना सर.
नाही, मी तेच म्हणतोय मदत.
महत्वाचं, पालकांचा सगळा खर्च झालेला असतो आणि पूर्ण वरात्या बारात वगैरे सगळं आलेलं असतं. आणि जेव्हा समजा 12:30चा बालविवाह, म्हणजे 12:30ला टाळी आहे आणि 12 वाजता फोन येतो, तर अर्ध्या तासात जेव्हा आम्ही संपर्क करतो तेव्हा तर नक्कीच आम्हाला सर्वात पहिले खूप शिव्या खाव्या लागतात, लोक धमक्या देतात, मोर्चा आणू असं सांगतात घरावर. आणि अक्षरशः रात्र रात्र झोप लागत नाही कधी कधी बालविवाह थांबवल्यामुळे, एकदम फॅक्ट. त्याच्यामुळे हे काही सोपं काम नाहीये. आणि जेव्हा आपण एखादा इश्यू घेऊन काम करतो तर लोकांचा तेवढा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असेल असं नाही. म्हणजे ज्या गोष्टी आम्ही केल्याच नाही त्यांचे पण आरोप होतात. पण आता पाण्यात पडलोय ना तर हातपाय हलवून पोहतोय आणि करत राहू शेवटपर्यंत. कारण म्हणजे खरंच मला आजपर्यंत खूप साऱ्या धमक्या वगैरे आलेल्या आहेत, त्रास झालेलाच आहे खूप.
मॅडम, तुम्ही सांगितलं.
पण तिसऱ्यांदा तर लक्षात येतच. पण ॲज पर गाईडलाईन ती मुलगी 18 वर्षाची होईपर्यंत शासनाच्या प्रतिनिधींनी त्याचा पाठपुरावा करायचा आहे. आणि जर एखादं झालं असेल तर ते कोणाच्या लक्षात न येता न कळत, आता काही काही असं असतं की अगदी रात्री 4-1 वाजता लग्न लावून घेतलं मंदिरावर आणि मग नंतर ते गायब होऊन गेले. आपण पाठपुरावा करायला गेलो तर ती मुलगी दिसते, तिला विचारलं तुझं लग्न झालंय का, ती नाही सांगते. आता ती नाही सांगते म्हणून आमचा विषय संपून जातो, हा विषय आहे. पण असं नाहीये की बालविवाह हे अगदी म्हणजे आपण कारवाई सुद्धा केलेली आहे, पोलीस केस केलेले आहेत, कोर्टात केसेस चालू आहेत महिला बालविकास मार्फत बालविवाहाच्या. म्हणून असं नाही, आपण जिथे कारवाईची गरज आहे तिथे कारवाई केलेली आहे. कारण बालविवाह प्रतिबंधक कायदा असं म्हणतो की मुलीचं वय, लग्नाचं वय 18 वर्ष असेल, मुलाचं 18पेक्षा 21पेक्षा कमी असेल, मुलीचं 18पेक्षा कमी असेल, तर त्या लग्नात जर आई वडिलांनी सपोर्ट केला नाही किंवा नातेवाईकांनी सपोर्ट केला नाही तर त्याच्यामध्ये पूर्णपणे कायद्यात लिहिलेलं आहे की त्या लग्नामध्ये जे नातेवाईक आहेत अगदी बँडवाला, फोटोग्राफर, ब्राह्मण, आई वडील सगळ्यांवर गुन्हा दाखल करायचा असा कायदा आहे आणि त्या कायद्याची तरतूद केलेली आहे. पण आता मग लोकांना तो कायदा माहीत पडला आहे. लोक आता मग काय म्हणतात की पोलिसात तुम्ही जाऊ नका, ते हमीपत्र बालकल्याण समितीसमोर प्रत्येक केस जाते, आई वडिलांची काउन्सिलिंग केली जाते आणि मग त्यांच्याकडून लिखित स्वरूपात लिहून घेतलं जातं की माझी मुलगी 18 वर्षाची होईपर्यंत किंवा मुलगा 21 वर्षाचा होईपर्यंत आम्ही कोणत्याही प्रकारचं त्याचं लग्न लावून देणार नाही. म्हणून जर त्यांनी लग्न लावून दिलं तर त्या स्टेटमेंटच्या आधारावर त्यांच्यावर केस ही होऊ शकते. एक लग्न आमचं लागून गेलेलं होतं, जागृतीला महत्व दिलेलं आहे. म्हणजे जस्ट राईट फॉर चिल्ड्रन या प्रकल्पामध्ये आपण अशी गावं निवडली आहेत त्याच्यात बालविवाहाचं प्रमाण खूप मोठं आहे आणि मग त्या गावांमध्ये आपण जनजागृती म्हणजे जसं की बालविवाह प्रतिबंधक प्रतिज्ञा, आता सगळ्यांना माहिती आहे मुलीच्या लग्नाचं वय 18, मुलाच्या लग्नाचं वय 21, हे पुन्हा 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 लोकांना आठवण करून द्यावी लागते, कारण बरेच लोक माहीत असून सुद्धा बालविवाहाकडे वळत आहेत. दुसरं, आम्ही करणार नाही, परत त्यांना कायदा की 18 वर्षाच्या आतील मुलीचं लग्न केलं तर बालविवाह प्रतिबंधक कायद्यानुसार कशा पद्धतीने गुन्हा होऊ शकतो हे सगळं त्यांना म्हणजे सांगणं, त्याच्यामध्ये सर्व घटकांचा आपण समावेश करून घेतलेला आहे. पालक घेतलेले आहेत, बालक घेतलेले आहेत, परत सामाजिक क्षेत्रात काम करणारे व्यक्ती. आणि म्हणजे मी तुम्हाला म्हणते ना की आम्ही जर 10 लोकांपर्यंत पोहोचत असू तर मीडियाद्वारे बालविवाह प्रतिबंधक कायदा वगैरे ह्या गोष्टी जर मीडियाद्वारे पोहोचल्या तर त्या नक्की 1000, 2000, 5000 लोकांपर्यंत पोहोचू शकतात. एवढा मीडियाचा इफेक्ट आहे. आणि कोणतीही व्यक्ती एकटी काम करत नसते, कारण सामाजिक प्रश्न हे एकट्या व्यक्तीने तयार होत नसतात आणि एकट्या व्यक्तीने ते संपत नसतात. म्हणून सामाजिक प्रश्न जर मुळासकट नष्ट करायचे असतील तर समाजातील प्रत्येक व्यक्तीने त्याच्यासाठी पुढाकार घेतलेला पाहिजे. आणि म्हणून आपण संपूर्ण भारतामध्ये बालविवाहमुक्त भारत हा कार्यक्रम राबवूया आणि राबवताना 2030 मध्ये 100% आपल्याला भारत हा चाइल्ड मॅरेज फ्री करायचा आहे. आणि ही जी संघटना आहे जस्ट राईट फॉर चिल्ड्रन, या संघटनेने आतापर्यंत बालविवाहाच्या कायद्यामध्ये यांचे काही अनालिसिस होते ते पण त्यांनी म्हणजे ते आलेले आहेत. केंद्र शासनाने पूर्ण यांचा जो अभ्यास केला, अभ्यास केल्यानंतर त्यांना लक्षात आलं की बालविवाह ही खूप गंभीर समस्या आहे आणि त्याच्यानुसार जो बालविवाहाच्या बाबतीत म्हणजे पूर्ण रोखण्याच्या बाबतीत प्लॅनिंग केलं गेलं, या निकषांच्या आधारावर बऱ्यापैकी केंद्र शासनाने बालविवाह प्रतिबंधक कायदा असेल, बालविवाहाचे दुष्परिणाम असतील, हे सर्व त्यांनी डिक्लेअर केलेले आहेत आणि एक चांगल्या पद्धतीने बालविवाहमुक्त भारताचं काम चालू आहे. तुम्ही सगळ्यांनी जर याच्यात सहभाग नोंदवला तर नक्कीच याचं आउटकम चांगलं निघेल असं मला वाटतं. आणि तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही मला विचारू शकता. नमस्कार, माझं नाव मीना भोसले, मी सप्तशृंगी बौद्धिशा महिला संस्थेची अध्यक्ष आहे. तर सप्तशृंगी महिला संस्था जी आहे त्याच्यात आज आपण बालविवाहमुक्त भारत अभियान राबवत आहे. तर त्या अभियानाचा नेमका उद्देश काय आहे यासाठी आपण प्रेस घेतलेली आहे. संपूर्ण भारतामध्ये बालविवाहाचं प्रमाण हे खूप मोठं आहे आणि त्यासाठी जस्ट राईट फॉर चिल्ड्रन ही संस्था भारत लेवलला काम करते आहे आणि ह्या संस्थेअंतर्गत 28 राज्य ज्याच्यात बालविवाहाचं प्रमाण मोठं आहे ते समाविष्ट आहेत आणि 27 राज्यात 418 जिल्हे, त्याच्यातली धुळे एक आहे. जस्ट राईट फॉर चिल्ड्रन ही सामाजिक संस्था जी आहे ती मुलांचे नेमके प्रश्न, त्यांच्या प्रगतीतील अडथळे आणि बालविवाह अशा मुलांच्या बाबतीत विषय घेऊन काम करते आहे. आणि आजपर्यंत त्यांनी खूप सारे बालविवाह थांबवले, बालविवाहाचा आकडा काढला, ते नंतर ते केंद्र शासनाला दिला. आणि एवढंच नाही, राजस्थानमध्ये जेव्हा यांनी सादर केलं की अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर आपण बघतो बालविवाह मोठ्या प्रमाणात होतात, तर राजस्थानमध्ये त्यांनी एक प्रेस नोट जारी केली होती. ती अशी होती की जर एखाद्या गावात बालविवाह होत असेल तर त्या बालविवाहाला गावातला सरपंच हा जो आहे तो कारणीभूत आहे. आणि ते त्यांचं जी नोट होती ती शासनाने, राज्य सरकार जे आहे राजस्थान सरकारने आपल्या कायद्यात आणली आणि बालविवाह विरोधी कायदा जो बनला त्याच्यामध्ये जस्ट राईट फॉर चिल्ड्रनने ज्या ज्या गोष्टी मांडल्या होत्या त्या गोष्टी आलेल्या आहेत. म्हणजे हा कायदा बनण्यामागे जस्ट राईट फॉर चिल्ड्रन या सामाजिक संघटनेचं खूप मोठं योगदान आहे. आणि आत्ताच काल 27 नोव्हेंबरला बालविवाह विरोधी दिवस म्हणून केंद्र शासनाने संपूर्ण भारतभरात शासकीय कार्यालयात, अशासकीय कार्यालयात, सर्वसामान्य जनतेत सगळीकडे बालविवाहमुक्त भारतची शपथ घेण्यात आली आणि याचं श्रेय जे जातं ते सुद्धा जस्ट राईट फॉर चिल्ड्रन या संघटनेला जातं आणि या संघटनेचे आम्ही प्रतिनिधी म्हणून काम करत आहोत. तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे, समाजातील प्रत्येक घटकाने बालविवाहमुक्त भारत करण्यासाठी प्रयत्न केले तरच आपला जिल्हा, आपलं राज्य, आपला देश बालविवाहमुक्त होईल. आपलं एक ध्येय आहे, उद्दिष्ट आहे, सन 2030 पर्यंत संपूर्ण भारताला बालविवाह मुक्त करायचं आहे आणि त्यासाठी जेव्हा जनतेतील प्रत्येक व्यक्ती सहभागी होईल तेव्हाच हे शक्य होईल. महत्त्वाचं म्हणजे आपण ही जनजागृती आदिवासी पाडे असतील, सर्व प्रकारच्या ज्या सामाजिक संघटना असतील, अगदी दुर्मिळ वस्ती असतील त्या वस्तीपासून तर शहरापर्यंत जिथे जिथे बालविवाहाचं प्रमाण आहे तिथे तिथे आपण जनजागृतीसाठी कार्यरत आहोत. जर कोणाला बालविवाह होतो असं आढळून आलं त्यांनी सप्तशृंगी महिला संस्थेला कॉल करा किंवा 1098 या टोल फ्री नंबरवर कॉल करा. बालविवाह हा 100% थांबवला जाईल. म्हणून तुमचं सगळ्यांचं सहकार्याची अपेक्षा करते आणि इथेच थांबते. धन्यवाद.
बालविवाहाच्या कठोर कायदा आणि बालविवाहाच्या दुष्परिणामांबद्दल त्यांनी सविस्तर माहिती यावेळी दिली. यावेळी बालविवाहाचे तोटे, सामाजिक समस्या याविषयी जिल्हाभरात जनजागृती देखील केली जाते आहे. धुळे जिल्ह्यात देखील बालविवाह मुक्त धुळे जिल्हा करण्याचा मानस भोसले यांनी यावेळी व्यक्त केला आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे.